दलालांची साखळी तोडली तरच महिलांच्या पदरात पडेल योजनांचा लाभ. पुरोगामी राज्य म्हणून संबोधले जाणाऱ्या महाराष्ट्रात बालिकांपासून वृद्ध महिलांपर्यंत सर्व वयोगटातील स्त्रियांवर अत्याचार होताना दिसतात. कुटुंबापासून नोकरी, व्यवसाय, उद्योगांपर्यंत कोणतेही सार्वजनिक क्षेत्र याला अपवाद नाही. महिलांवर नव्याने भयानक अत्याचार होतो तेव्हा नव्याने कायदे जन्माला येतात. महिला सबलीकरणाच्या गप्पा लाख होतात. निवडणुका जवळ आल्या की आश्वासने आणि घोषणांचा तुफान पाऊस पडतो. अनेक कल्याणकारी योजना जाहीर होतात, पण त्यांची व्यवस्थित अंमलबजावणी होते का? त्या खऱ्या गरजू महिलांपर्यंत पोहोचल्या जातात का? योजना चांगल्या असतात, तशाच फसव्या, पोकळ आणि तोंडाला पाणी पुसणाऱ्या असतात. त्यामुळे योजना राबवायच्या तर दलालांची साखळी तोडायलाच हवी. नमस्कार, मी नीता देव. आपण पाहत आहात Barshi today YouTube channel. विधानसभेच्या निवडणुका अवघ्या 4 महिन्यांवर येऊन ठेपल्यात. नुकतेच पावसाळी अधिवेशन सुरू झाले आहे. राज्याच्या विधिमंडळात अर्थसंकल्प सादर करताना शासनाने लाडकी बहीण योजना मांडली आहे. राज्यातील 21 ते 60 अशा वयोगटातील एका वर्षात 2.5 लाखांपर्यंत उत्पन्न असणाऱ्या अनाथ, निराधार, घटस्फोटित विधवा महिलांना शासनाकडून दरमहा 1,500 रुपये मिळणार आहेत. बुडत्याला काडीचा आधार या म्हणीप्रमाणे अशा महिलांना मिळणाऱ्या या 1,500 रुपयांमुळे वाढत्या महागाईच्या काळात त्यांचे एकट्याचे एक वेळचे जेवण सुद्धा या रकमेतून मिळणार नाही. पण अशा महिलांची परिस्थिती इतकी दयनीय असते की त्या या 1,500 रुपयांना सुद्धा लाख मोलाचे समजतात. ही योजना जाहीर झाल्यानंतर राज्यातील प्रत्येक तहसील कार्यालय आवारात या योजनेसाठी आवश्यक ती कागदपत्रे गोळा करण्यासाठी झालेली गर्दी आणि महिलांच्या लांबलचक रांगा पाहिल्या तर अशा महिलांच्या जगण्याच्या प्रश्नाचे भयानक वास्तव आणि गांभीर्य लक्षात येते. राज्य शासनाकडून श्रावणबाळ योजनेपासून संजय गांधी निराधार योजनेपर्यंत अनेक योजना राबवल्या जातात. या योजनातून दिली जाणारी मदत ही अत्यंत तुटपुंजी असते, पण सरकारी योजनांची माहिती व शिक्षण यांचा अभाव यांचा गैरफायदा घेऊन अशा महिलांना फसवून त्यांच्याकडून पैसे लाटणाऱ्या दलालांच्या टोळ्या प्रत्येक तहसील कार्यालयात ठाण मांडून बसलेल्या असतात. खरं तर पात्र लाभार्थी महिलांना आवश्यक ती कागदपत्रे मिळणे सहज साध्य असले पाहिजे, कारण आपल्या सरकारी कार्यालयातील लोकशाहीची व्यवस्था आणि मानसिकता ही इतकी भ्रष्ट, लाचखोर आणि निगरघट्ट झालेली आहे की अशा कल्याणकारी योजना सुद्धा या प्रशासनाच्या भ्रष्टाचाराच्या सापळ्यातून सुटत नाहीत. त्यामुळे सरकारी कार्यालयात फेऱ्या मारून आधीच तुटक्या चपला झिजवून महिला हैराण आणि बेजार होतात आणि या दलालांच्या सुऱ्यावर आपली मान टेकवतात. शिधापत्रिका धारकांना अंत्योदय व दारिद्र्य रेषेखालील लोकांसाठी असणाऱ्या धान्यापासून ते घरकुलांपर्यंत सर्वच बाबतीत फसवले जाते. सरकार कोणतेही आले तरी प्रशासन आणि दलालांची अभद्र युती जोपर्यंत तुटत नाही, मोडत नाही, तोपर्यंत अशा योजनांचे लाभ खऱ्या गरजू वंचित महिलांपर्यंत पोहोचणार नाहीत. त्यामुळे आम्ही Barshi Today YouTube channel आणि mahila आधार केंद्राच्या वतीने असे आवाहन करतो की अशा yojana या विनामूल्य असतात, त्यासाठी कोणत्याही दलालाला चिरीमिरी देऊ नका आणि स्वतःची फसवणूक करून घेऊ नका. सर्व एकल महिलांनी या योजनांचा अवश्य लाभ घ्यावा, पण हे पैसे म्हणजे कोणाची मेहरबानी नाही, तर पात्र लाभार्थी म्हणून तुमचा त्या मदतीवर हक्क आहे, लक्षात ठेवा.